पुण्याच्या ट्रॅफिकचा प्रश्न हा मला असं वाटतं अत्यंत महत्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे आणि या ट्रॅफिकच्या प्रश्नाच्या दृष्टीने आपण आता पुण्यामध्ये एक अतिशय comprehensive intelligent traffic management system उभी करण्याचं ठरवलंय. 503 चौकांमध्ये त्या ठिकाणी ही सिस्टीम आपण उभी करतो. हे पण अतिशय आधुनिक अशा प्रकारचं टेक्नॉलॉजिकल इंटरव्हेन्शन आहे, ज्याच्यामध्ये कम्प्लीट ट्रॅफिकचं सिम्युलेशन हे आपण सॅटेलाइटचा वापर करून त्या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून आज पुण्याच्या ट्रॅफिकची जी काही त्या ठिकाणी स्पीड आहे, ही स्पीड अतिशय कमी झालेली आहे. ट्रॅफिक खूप पुण्याचा वाढलेला आहे आणि म्हणून हा ट्रॅफिक स्मूथ झाला पाहिजे या दृष्टीनं ही सिस्टीम आपल्या सगळ्या जे काही लाईट्स आहेत, ट्रॅफिक सिग्नल्स आहेत, यांचं एक प्रकारे त्याला एकात्म पद्धतीने त्याचं ऑपरेशन करेल. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून या ठिकाणी हे सगळं सिम्युलेशन आपण करणार आहोत.